सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सलग पाचव्या दिवशी काल रविवारी जोरदार वाऱ्यासह पावसानं हजेरी लावल्यानं नाशिककरांचीच चांगलीच तारांबळ उडाली. दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. सुमारे 50 मिनिटात 5 मिलीमीटर पाऊस बरसल्यानं 30हून अधिक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले, तर 250हून अधिक ठिकाणी झाडे, झाडांच्या फांद्या, विद्युत खांब, फलक पडले. या पावसानं शहर तुंबल्यानं पालिकेच्या कामाचं पितळ उघडं पडलंय. शिवाय नागरिकांच्या घरात, दुकानात पाणी शिरल्यानं नागरिक बेहाल झाले. या पावसानं निम्म्याहून अधिक शहरात 3 तास वीज पुरवठा खंडित झाला. कामटवाडी शिवारात दुपारी 2:30 वाजता खंडित झालेला वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत सुरळीत झालेला नव्हता. रस्त्यावर पाणी साचल्यानं आणि वृक्ष कोसळल्यानं ठिकठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. नाशिक शहराच्या मध्यवर्ती भागासह सिडको, सातपूर, पाथर्डी फाटा, इंदिरानगर, वडाळा उपनगर, द्वारका, गंगापूर रोड भागात रविवारी दुपारी 2:30 नंतर जोरदार पर्जन्यवृष्टीला सुरुवात झाली. रविवार असल्यानं शहरातील बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी होती. मात्र अचानक आलेल्या पावसानं सर्वांचीच तारांबळ उडाली. Tidke colony, Govindnagar, RD circle, city centre mall ते ABB circle, Gangapur road, Dindori road, Pune road, Indiranagar, Satpur, Anandwali भागात झाडे पडली. मोठ्या फांद्या तुटून पडल्या, रहदारीला अडथळा निर्माण झाला. तर त्रिमूर्ती चौकाजवळील इंद्रनगरी भागात विजेचा खांबच कोलमडून पडल्यानं रस्त्यावर वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली. त्याचबरोबर उंटवाडी, त्रिमूर्ती चौक, गोविंदनगर, मायको सर्कल भागात जाहिरातीचे फलक कोसळले, तर रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहनधारकांची गैरसोय झाली. या प्रकारामुळे महावितरणाकडून वीज पुरवठा खंडित करण्यात आल्यानं 3 ते 4 तास वीज गायब होती. दरम्यान पावसामुळे रस्ते पाण्याखाली जात असल्यानं पालिकेकडून करण्यात आलेल्या पावसाळ्यापूर्वी कामांवर नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. Deepak Pagare, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.